नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी नवीन एक व्हिडिओ आणलेला आहे. तो व्हिडिओ म्हणजे आपला बिग बॉस सीझन फाईव्हचा विनर सूरज चव्हाण याचा आपण क्रिएटिव्हपणाने बॅनर बनवलेला आहे. बॅनर एकदम खतरनाक आणि एकदम जबरदस्त असा झालेला आहे. आणि मेन वाक्य म्हणजे सूरज चव्हाण हा आपला मराठी माणूस आहे, तो जिंकला आणि त्याने आपल्या मराठी माणसाला तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, आता आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट पिक्झेल ॲप ओपन करूया. साईडला तीन डॉट दिसत असेल त्याच्यावर क्लिक करा, खाली open file P L P. आता तिथं सूरज चव्हाण या नावाची फाईल असेल ती ओपन करून घेऊया. तुम्हाला ही फाईल अशी आहे तशी दिसेल, पण मी तुम्हाला एकदम खतरनाक कसे बनायचे ते सांगतो. व्हाईट बॅनर दिलेला असेल, त्यावर आपण एक बिग बॉसची ट्रॉफी घेतलेला आहे, बघा एका कोपऱ्यात लावली आहे. तसेच आपण त्याच्यावर टेक्चर घेऊया. टेक्चर घेतल्यावर आपण लोगो घेऊया आणि म्हणजे स्पॉन्सर बिग बॉस आणि ते बघू शकता एकदम खतरनाक. त्याच्यामध्ये अजून आपण घ्यायचं म्हणलं आपलं मेन म्हणजे सूरज चव्हाण बोलला होता मोठं झालं म्हणजे माझं घर बांधायचं असताना आपण बिग बॉसचं नाव टाकणार. आपण कसं बिग बॉस असं एक घरावर नाव काढून तसं टाकलेलं आहे. त्यात नंतर आपण सूरज चव्हाणचा फोटो घेऊ. ह्यो फोटो तुम्हाला मी दोन्ही फोटो भेटेन, एक ब्लॅक अँड व्हाईट आणि एक असा कलरफुलमध्ये. त्यानुसार आपण करा तुमच्या पद्धतीने नवीन काहीतरी आयडिया लावा. परत आपण आपला मेन म्हणजे लोगो लोगो टाकून घेऊया. लोगो एकदम खतरनाक आहे माझा आणि तुम्ही तुमचा लोगो एकदम जबरदस्त ठेवा. त्याच्यावरून आपले क्लायंट येतात. आपण आत्ता सगळे फाईल म्हणजे मेन मायना काढून टाकूया. एकदम टेक्चर कसं असतं ते बघा. जय श्रीराम आवाज येणारच तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मेन म्हणजे सूरज चव्हाणचं आपण नाव एकदम टेक्चरमध्ये आणि एकदम खतरनाक असं काढलेलं बघू शकतात. कॅलिग्राफी नाही, डी जे फॉन्ट आहे हा. लागत असेल तर खाली कमेंट करा मित्रांनो, तुम्हाला भेटून जाईल. नाहीतर आपल्या इन्स्टाला फॉलो करा, तिथे तुम्हाला संपर्क साधा, इन्स्टावर तुम्हाला लिंक सेंड करेल. तसंच रितेश भाऊनी त्यांना काय गिफ्ट दिलं, पी एन जी गोल्डनी परत एक स्कूटी भेटलेली आहे आणि बिग बॉसनी चौदा लाख साठ हजार रुपये दिले. टोटल किंमत पंचवीस हजार साठ अशी होती. बघू शकतात एकदम खतरनाक अशी डिझाईन आणि एकदम विषय हार्ड अशी डिझाईन झालेला आहे. चला आणि त्याच्यावर आपण एक रितेश भाऊंच्या याच्यावर पिन अशी लावूया आणि बघू शकता डिझाईनचं रूप कसं आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.